मित्रांनो, संध्याकाळचे आता 9 वाजले रात्रीचे. माझी गाडी झाली पंक्चर. हे बघा, Madhukar Kute माझे यूट्यूब चॅनल, फेसबुक आणि इंस्टाग्रामचा लोगो पण आहे. हा माझा गाडी नंबर आहे. तर ही गाडीचं हे पाठीमागचं चाक आहे ना, हे हे झालं आहे पंक्चर. तर हे पंक्चरवाल्यांनी हा जॅक लावला आहे गाडी उचलण्यासाठी बहुतेक. तर हे ट्यूबलेस टायर आहे, बघूया काय करतात ते आता. तर हे बघा, SK tyres works या शॉपमध्ये आलो आहे मी. त्यांनाही घरी जायचं होतं, पण त्यांना म्हणलं तेवढं द्या पंक्चर काढून. तर हे बघा, हे त्यांचं शॉप आहे छोटंसं. हे काय पाणी मारायचं का टायरवर? तर आता या टायरवर नेमके पाणी मारून आता कळेल आपल्याला की नेमके पंक्चर कुठे आहे ते. कारण की गाडीला पंपाने जो आपण सायकलला हवा मारायचो ना, त्या पंपाने हवा मारली आणि इथपर्यंत गाडी घेऊन आलो आहे मी. तर आता हे काका काय करता बघूया आता या ठिकाणी. आणि रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे ना मी म्हटलं पंक्चरचं दुकान भेटतं का नाही आता. एकतर गाडीमध्ये स्टेपनी पण नाही, ती पंक्चर आहे म्हणजे आहे पण. हे बघा, पूर्ण बसलेलं होतं हे टायर, याला हवा मारताय काका. हे बघा, रिपोर्टे काका आहे सायकड्यातले, यांचं पोलीस स्टेशन समोर हे दुकान आहे. गाडीला आता हवा मारली, फुल हवा मारून घेतली, जेणेकरून आता हा जो पाण्याचा पंप आहे या या पंपाने आता या टायरवर पाणी मारलं जाईल, मग कळेल कुठं हवा जाते ते. हे बघा, इथून कुठून तरी आवाज येऊ राहिला बघा, कुठून आवाज येतोय काही कळेना. हा जॅकने वर करून राहिले गाडी. हे बघा, म्हणजे बहुतेक टायर खोलणार आहे की काय? नाही, टायर तर नाही खोलणार. आता बघा टायर, आता हे बघा जमीन लेवलपासून काही इंच वर झालंय आणि हे पंपाने आता त्याच्यावर पाणी मारणार आहे. हा हँडब्रेक काढू का?
हँडब्रेक काढावं ते.
एक मिनटं, गाडीचा हँडब्रेक काढतो मी. लॉक केली ती गाडी, आता खोलून हँडब्रेक काढावं लागेल आता मला. तर हँडब्रेक, आता हा हँडब्रेक काढला, हा लाईट बंद केला. हे बघा काकांनी या
बदलायला लागेल.
बदलायला लागेल. हा काय झालं?
हे बघा मित्रांनो, या ठिकाणी पंचर आहे बघा, किती फुगा निघाला. तर काका सांगताय की टायर बदलावं लागेल. काय घुसलंय का त्याच्यात? हा.
घुसेल नाही ते ना आपोआप त्याच्यात तार नाही दिसते ते.
तार निघाली.
मोकळं व्हायला.
मोकळं झालं.
लाईट लावून लाईट.
लाईट आता तुमच्या का ना लाईट?
फोनच नाही राहत.
एक मिनिट, याचा लाईट हा.
हे चालणारच नाही.
तारच निघाली का?
त्याचं पूर्ण पोकळ व्हायला नाही का, दागिने गेलाय का?
हा.
पंचर निघणार नाही, टायर डायरेक्ट बदलावं लागेल आता. तुमची स्टेपनी आहे का?
स्टेपनी आहे गाडीमध्ये, म्हणजे फेकून द्यायला लागेल का डायरेक्ट?
हा ना.
तर मित्रांनो, याच्यात तारी निघाल्या ते म्हणतात काका. तर हे टायरला काय बसणार नाही आता, हे पंचर म्हणजे काढता नाही येणार. तर हे बघा कसं झालं हे टायर. गाडी घेऊन 4 वर्ष झाले, म्हणजे 4 वर्ष चाललं बा टायर आपल्याला. तर हे बघा आता स्टेपनीला, आता स्टेपनी खोलून तिला पंचर आहे का काय ते पाहावं लागेल आणि मग आता हे बसवावं लागणार आहे, कारण पर्याय नाही ते म्हणे, कारण टायर इमर्जन्सी आता मिळणार नाही ना लगेच.
उद्या
उद्या मिळेल का?
उद्याच भेटेल आता, उद्या उठून बघू.
उद्या केवढ्याला जाईल तरी टायर?
तरी 4-4.5ला जात असेल ना.
4-4.5 हजार.
महागाई वाढली बाबा काही.
हां हां.
हेच कामाचं नाही, काढता येणार नाही का.
काका सांगताय की काही कामाचं नाही राहिलं. तर हे बघा गंमत बघा आता, ही काहीच खरं नाही आता या टायरचं. काय टच लागला का काय तेच कळा ना आता या टायरला.
घसरून गेलं, टक्कल कसं पडलं?
टक्कल पडलं.
माणसाला कसं?
टक्कल पडल्यासारखं झालं का?
हा, ठीक आहे.
ते आहे अवघड झालं मग हे आता. म्हणजे 4-4.5 हजार रुपयाला हा फटका आहे आता. मी म्हणलं अजून वर्ष दीड वर्ष जाईल का काय, पण मग नाही बा.
एंड झालंय का दिसलं का?
हा.
खालीवर झालंय.
हा बरोबर, खालीवर पण झालंय काका सांगताय. टायर हे बघा, ही लेवल बघा, ती लेवल बघा. इकडं हा भाग इथला खाली झालाय, तिकडचा वर झालाय. तर आता स्टेपनी काढावंच लागेल. तर काका, तुम्ही एक काम करता का? <clears throat> तुम्ही आता हवा मारून द्या, मी घरी जातो.
बरं.
उद्या येतो. तुम्ही उद्या टायर मिळेल का तुमच्या
नाही, मिळालं.
का कुठं भेटल, कोणाची इथं भेटल?
ते आहे तिकडं केरला दुकान आहे ना तिकडं.
डेरलेचं?
हा.
बरं बरं, हवा मारून द्या मग. नाही नाही, घरापर्यंत जाईल अशी.
हा, पण त्याला मारेल.
नाही नाही, ती इतक्यात खाली होईल ना आता. ते खाली घेतलं का जॅक, थोडी हवा मारून द्या, मी येतो उद्याला.
लगेच काढून.
कारण की ती स्टेपनी काढायची म्हटलं ना, त्याच्यामध्ये खूप सारं साहित्य आहे ना बरं का, ते साहित्य काढायला घरी काढून ठेवावं लागल.
जाईल ना गाडी? हां, जाईल एवढ्या गाडी.
जाईल गाडी.
हां.
ते बरं पाहिलं नाही तर फुटून गेला असं.
फुटला असतं ना. आयला नशीब चांगलं आहे का मी सिन्नरवरून आलो. काहीतरी गडबड झालीच त्याची, अवघड झाला कार्यक्रम. तर बघा मित्रांनो, पुन्हा एकदा दाखवतो. या बघा कसं झालंय ते, आहे का नाही? लईच अवघड झालंय. या बा. तर मी निघतोय आता घरी. परत मला या काकांकडे उद्याला यावं लागणार आहे. यांच्याकडे टायर तर काही नाही आहे, लगेच लगेच बदलून घेतला असतं इमर्जन्सीमध्ये, कारण गाडीमध्ये रोज फिरावं लागतं बाहेर शूटिंगसाठी. आता ही गंमत गळ्यातच गंमत आली आज, काहीतरी गडबड झाली. एकाला दिली होती गाडी, पण एक बरं झालं का मी इथपर्यंत पोहोचलो. तर असं मित्रांनो, आता मी निघतोय घरी. व्हिडिओ <clears throat> इथंच थांबवतो मी. तर काका पण आता त्यांना पण घरी जायचं आहे. हे बघा, वयस्कर काका आहे, पण ते माझ्यासाठी थांबले होते. तर मित्रांनो, निघतोय आता मी घरी.